इस अंधेरे में एक ना एक दीप जला के रखो, सुबह होने को है माहौल बना के रखो, सुबह होने को है माहौल बना के रखो. जागतिकीकरण व खुली अर्थव्यवस्था, खाजगीकरण, धर्मांधता, पाश्चात्य संस्कृतीचे वातावरण यामुळे मनुष्य आपल्यामध्ये गुरफटून गेलेला आहे. प्रत्येक मनुष्य आपल्यापुरता विचार करण्यापुरते मर्यादित झालेला आहे. आपण आपलं कुटुंब, आपला संसार याच्या पलीकडे विचार करण्याची कुवत, शक्ती ही माणसामधून नष्ट होत आहे. कारण पाश्चात्य संस्कृतीचे प्रत्येकाच्या हातामध्ये दुनिया मेरे मुट्ठी में म्हणत मोबाईल आपल्या हातामध्ये आलेला आहे आणि त्यामध्ये आपला संपर्क हा तुटलेला आहे. म्हणून आज विचारा विचाराची शक्ती खुंटलेली आहे. म्हणून आज जर जेव्हा समुद्र मंथन होतं, त्या समुद्र मंथनामधून जसा अमृत बाहेर आलेला आहे, या अडतीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये हे अमृताचं मंथन आपण विषयामधून, व्याख्यानामधून आपण करत आहे आणि या मंथनामधून आपण हा विचार लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. कैलासवासी नारायणरावजी चिद्रावार यांच्या नावाने ही व्याख्यानमाला चालू होती. आज मला वाटतं त्यांच्याबरोबर काम केले बरेचसे लोक, शेख साहेब आहेत, वायजी आहेत, मोहसिन अली साहेब आहेत, सूर्यकांतजी नारलावर आहेत, बरेच लोक आज आहेत. नंदकिशोरजी दासोडकर मला वाटतं त्यांच्याच कार्यकाळात तयार झालेले कार्यकर्ते आहेत. असे अनेक लोक त्यांच्या कार्यकाळात तयार झालेले आहेत. नारायणरावजी चिद्रावार यांनी या देगलूर नगर परिषदेची धुरा सांभाळत असताना देगलूरचा विकास कसा व्हावा या दृष्टीने खूप प्रयत्न केलेले आहेत. जर आजही आपण जाऊन आज अडोतीस वर्ष झालेले आहे आणि त्याच्या कार्यकाळाच्या पहिले दहा हजार वर्ष धरले तर पन्नास वर्षाच्या कार्यकाळाला जर आपण एखाद्या घुम्मटबेसच्या गल्लीमध्ये जर आपण गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला फरशीचे रोड आजही आपल्याला बघायला मिळतील. म्हणजे पन्नास वर्षाच्या काळात खालचे रोड आज आपल्याला एवढी मजबूती त्या कार्यकाळामध्ये होती. आपल्याला अभिमानानं सांगावंसं वाटतं की महाराष्ट्रामध्ये पहिली भूमिगत गटार योजना ही देगलूर नगरपालिकेमध्ये वायजील त्यामध्ये साक्षीदार आहेत की ही योजना पहिल्यांदा देगलूर नगरपालिकेमध्ये आणलेली आहे. अशा अनेक योजना, एस एम जोशी सभागृह आहे, शिवाजी उद्यान आहे आणि आज नगर परिषदेचे दोन जे टाक्या पाण्याचे आहेत ते सुद्धा पुढील पन्नास वर्षाचा कार्यकाळ लक्षात घेऊन पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देगलूर शहराची कशी व्हावी या उद्देशाने केलेली आहे. हे नगर परिषद करत असताना शिक्षणाच्या बाबतीत आपल्या हातून काही व्हावं या दृष्टीनं आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवर बसलेल्या विद्यार्थ्याला शिक्षणाचं ज्ञान व्हावं म्हणून महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा व्यापार व्यापारी आणि शिक्षण हे समीकरण कधीच जुळत नाही.
कारण व्यापारी हा आपल्या वेगळ्या पद्धतीने व्यापार करत असतो आणि शिक्षण शिक्षणात जागे असते. पण महाराष्ट्रातली ही अडत व्यापाऱ्यानं स्थापन केलेली पहिली शिक्षण संस्था आहे, ज्यामध्ये शेतकऱ्याचे सुद्धा पैसे यामध्ये लावून, पट्टीमध्ये शेतकऱ्याला सुद्धा पैसा दोन पैसा चाराने लावून सुद्धा पैसा गोळा करून, व्यापाऱ्याकडून पैसा गोळा करून ही शिक्षण संस्था त्या काळात उभी केलेली आहे. यामध्ये हेमचंद्र धर्माधिकारी आमचे पहिले प्रिन्सिपल आहेत आणि आपल्याला भूषण वाटावं लक्ष्मीकांतजी तांबोळे जे महाराष्ट्रातले ज्येष्ठ साहित्यिक आहेत आणि त्यांचं मराठवाडा गीत हे मराठवाड्याला त्यांनी सादर केलेलं आहे, हे सुद्धा लक्ष्मीकांत तांबोळी आता तोच धुरा खतासर पुढे वाहत आहेत आणि देगलूर कॉलेजचा कार्यकाळ अत्यंत सुवर्णमय अशा पद्धतीनं चालत आहे. त्यामध्ये मला वाटतं सर्व संचालक तेवढ्याच तत्परतेने काम करत आहेत. मला या ठिकाणी सांगायला थोडंसं दुःख होतं, एक आघात आमच्या कुटुंबावर नऊ महिन्यापूर्वी झालेला आहे. देगलूर संस्थेचे सचिव आमच्या वडिलांनंतर ज्यांना सचिव करण्यात आलेलं होतं, कैलासवासी शशिकांत नारायणराव चिद्रावार, त्यांना कैलासवासी म्हणायला मला मनामधून दुःख होत आहे. अचानक आपल्या आयुष्यामधून ते निघून गेलेले आहेत. आजार व्हायला आणि दोन महिन्यात आपल्यामधून निघून जाणं इतकं दुःखद घटना. देगलूरच्या प्रत्येक नागरिकाला एक शांत व्यक्तिमत्व, सर्वांना घेऊन जाणारं व्यक्तिमत्व आणि या अडतीस वर्षामध्ये देगलूर कॉलेज सर्वांना घेऊन चालवण्याचा त्यांचा प्रयत्न राहिलेला आहे. त्यांना सुद्धा मी आदरांजली या ठिकाणी वाहतो. मौलाना आझाद शिक्षण संस्था शेख साहेब या ठिकाणी आहेत. मला कानाचा प्रॉब्लेम ऐकू येत नाही. तर त्या काळामध्ये अल्पसंख्याकाला शिक्षणाचं ज्ञान व्हावं म्हणून ही शाळा मला सांगावंसं वाटतं प्रामुख्याने मौलाना आझाद शिक्षण संस्था एका धर्माच्या मुस्लिमांना मुस्लिमाची शाळा उघडली, हिंदूंना हिंदूची शाळा उघडली आपण समजू शकतो. पण महाराष्ट्रामधलं पहिलं उदाहरण आहे ज्यामध्ये हिंदू, मुस्लिम, हरिजन, पारशी या सगळ्या लोकांना मिळून एका मायनॉरिटीसाठी या ठिकाणी शाळा उघडलेली आहे. हे देगलूरचं गौरव म्हणायला काही हरकत नाही. आणि आजही सुद्धा तो वातावरण देगलूरला समाजवादीचं बीज, सर्व धर्माला घेऊन चालणारे बीज घेऊन हे फाउंडेशन जो समाजवाद का फाउंडेशन इस देगलूर में पाया है वो मजबूत हो गया है. इसलिए आज देगलूर की अमन शांतता कायम है, बरकरार है, ऐसा मैं महसूस करता हूं. आज याला गरज आहे, कारण या देशातलं वातावरण परत एकदा बिघडत चाललेलं आहे. काश्मीरच्या प्रश्नावरून, अनेक प्रश्नावरून आपापल्यामध्ये आपण एकमेकाला विसरत असतो, बोलत असतो, पण एक दुरावा दोन धर्मामध्ये निर्माण होत आलेला आहे. तो दुरावा कमी करावा म्हणून त्या, त्या काळामध्ये नारायणरावजी चिद्रावार आणि त्यांच्या टीमनं काम केलेलं आहे. हे अभिमानानं मला सांगावं असं वाटतं की हा कार्यकाळ केव्हा तरी येणार आहे, म्हणून फाउंडेशन आपलं मजबूत पाहिजे. अशा अनेक योजना आज ज्या ठिकाणी आपण बसलेला आहे नगरेश्वर मंदिर प्रांगण, ही नगरपालिकेची जागा होती, या ठिकाणी तलाव पाणी होतं, सगळं घाण होती. त्या काळामध्ये नगरपालिकेकडून नाममात्र दरामध्ये ही जागा नगरेश्वर मंदिरला दिलेली होती. या ठिकाणी मंदिर होईल असं कोणालाही वाटत नव्हतं, कारण या जागेमध्ये बांधणं सुद्धा अशक्य होतं. एकीकडे पाणी आणि दगड, त्याच्याशिवाय इथं काहीच नव्हतं. पण अशा भूमीवर सुद्धा हे मंदिर त्याच्यानंतर सूर्यकांत श्री नारलावर आहेत, अनेक लोक आज आमच्या समाजाचे आहेत, त्यांनी हिमतीनं फाउंडेशन आमच्या वडिलांना जरी केलं असेल तरी यांनी हे मंदिर आजच्या पूर्ण रूपाला नेलेलं आहे. याबद्दल मला नंदू केशर दासटवर आहेत, प्रकाश चिंतावर आहेत, हे नवीन का कार्यकारिणी या ठिकाणी आहे, दिनेश मुदगिलवार आहेत, यांनी परत या मंदिराला एक वैभव प्राप्त करून दिलं, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आज कैलासवासी नारायणराव चिद्रावार जाऊन एकोणचाळीस वर्ष झालेले आहेत आणि त्यांच्या कार्याला सलाम देण्यासाठी आम्ही ही व्याख्यानमाला घेत आहोत. आणि ही व्याख्यानमाला मला वाटतं खासदार साहेबाचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, आपण त्यांचं स्वागत करूया. अंजुमन तरक्की उर्दू सारखी लायब्ररी आज ज्याची इमारत गुंबट बेस रोडवर आहे, त्या ठिकाणी अनेक ग्रंथ आजही आहेत. म्हणजे मायनॉरिटीला सुद्धा शिक्षणाचं ज्ञान हवं, सर्वसामान्याला शिक्षणाचं ज्ञान हवं, नगर परिषदेमधून सार्वजनिक कामं व्हावी, लोकांचं शिक्षण चांगलं व्हावं, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखसंपत्ती यावी, अशा या अनेक उद्दिष्टानं त्यांनी कार्य केलेलं आहे. गेल्या आठ दिवसापूर्वी आमचे बंधू डॉक्टर रवींद्र चिद्रावार थोड्या वेळात या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्या प्रेरणेने सुद्धा त्यांची एक इच्छा होती की मी ज्या क्षेत्रामध्ये कार्य करत आहे माझ्या हातून सुद्धा काहीतरी कार्य व्हावं. माननीय खासदार रवींद्रजी चव्हाण, नांदेडमधले लोकप्रिय खासदार, ज्यांनी संपूर्ण भारतामध्ये एक वेगळं चित्र चालू होतं आणि वेगळी हवा चालू असताना एक अनपेक्षित निर्णय या नांदेडच्या जनतेने देऊन या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांना विजयी केलेला आहे. एक वेगळा व्यक्तिमत्व, एक अभ्यासू व्यक्तिमत्व, एक तरुण व्यक्तिमत्व आपल्या नांदेड शहराला मिळालेलं आहे. आज आपला भाग्य आहे, नांदेडला तीन खासदार भेटलेले आहेत. एक माननीय अशोकरावजी चव्हाण, ज्यांना मुख्यमंत्र्याची दृष्टी आहे आणि एक विजन आहे. दुसरे खासदार या ठिकाणी येणार होते, गोपछडे साहेब मला वाटतं समारोपाला येऊ शकतात, कारण कलेक्टर ऑफिसमध्ये मीटिंग चालू आहे आणि मीटिंग संपल्यानंतर कलेक्टर साहेबांचे ते दोघं जण येतो म्हणत आहे, आले तर आपल्या समारोपाला खूप चांगला वाटेल आपल्याला, पण प्रयत्न चालू आहे ते येण्याचा. तर ते सुद्धा या भागातले लोकप्रिय आमदार आहेत, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. देगलूरचे अनेक प्रश्न, रेल्वेचा असो की देगलूरचा जो मुख्य प्रश्न आता रुकलेला आहे की तेलंगणा संपला की आपला रस्ता संपला आणि नांदेडपर्यंत रस्ता आजही होत नाही.
कारण त्यामध्ये कल्याण टोल टॅक्सचं काहीतरी त्यांची पिरियड संपलेला नाही. आणि जर आपल्याला नांदेडहून हैदराबादला जायचं असेल तर हैदराबादहून निघाल्या तर नांदेड दोन तास आणि नांदेडला जायला दीड तास. हे कॅल्क्युलेशन काहीतरी वेगळ्या पद्धतीचं आहे. म्हणून हा जर रस्ता झाला तर आम्हाला देगलूरच्या जनतेला खूप दिलासा मिळेल आणि एक अंतर आपलं कमी होईल. रेल्वेचा प्रश्न सुद्धा खासदार साहेब आहेत. रेल्वेचा, कारण हे प्लॅटफॉर्म नाही, पण या प्लॅटफॉर्मवरून जनसामान्याचे प्रश्न सुद्धा उपस्थित करणं हे आमचं कर्तव्य. कारण जेव्हा व्याख्यान घेतो त्या व्याख्यानामधून प्रबोधन तर व्हायला पाहिजे आणि विकासही व्हायला पाहिजे असं मत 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 आहे. तर या रेल्वेच्या बाबतीमध्ये जी रेल्वे आपण कित्येक वर्षापूर्वी मंजूर झालेली आहे, देगलूर बिदर रेल्वे लाईन, या संदर्भामध्ये सुद्धा मला आपण विशेष प्रयत्न करावा असं वाटतं. कारण कर्नाटकामध्ये आपलं काँग्रेसचं शासन आहे. कर्नाटकाचे पन्नास टक्के, केंद्र शासनाचे पन्नास टक्के, महाराष्ट्र शासन पन्नास टक्के द्यायला तयार आहे, पण कर्नाटकाचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. ते सुद्धा मला वाटतं खासदार साहेबांना लक्ष घालून या ठिकाणी आम्ही एक रेल्वेची परिषद आयोजित करू सर, आणि सर्व लोकांना बोलू की रेल्वेचा प्रश्न ताबडतोब सुटायला पाहिजे. जेव्हा नांदेडला ब्रॉडगेज रेल्वे लाईन नव्हती तर आम्हाला वीस वर्ष झगडावं लागलं. रेल्वेच्या रुळावर आम्हाला बसलं जेव्हा आम्हाला ब्रॉडगेज मिळालेली आहे. तर त्या दृष्टीने सुद्धा नांदेडचा प्रश्न सुद्धा हा देगलूर बिदर रेल्वे लाईनचा सुद्धा सुटायला पाहिजे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. नारायणरावजी चिद्रावार यांच्या काळात सुद्धा राघवेंद्र स्वामी मधील अशा अनेक योजना आलेल्या आहेत. आज अनेक प्रश्न लोकांसमोर उपस्थित झालेले आहेत आणि या प्रश्नामधून उकल करण्यासाठी अशा व्याख्यानाची गरज आहे. आज जो विषय आहे लोकशाही आणि सामाजिक परिवर्तन. आज लोकशाही परत एकदा धोक्यात आली आहे का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून सामाजिक परिवर्तन आणि लोकशाही याची सांगड कशी घालायची आणि लोकशाहीमध्ये सामाजिक परिवर्तन कसं व्हायला पाहिजे या दृष्टीने या ठिकाणी डॉक्टर सुधीरजी गव्हाणे जे प्रख्यात विचारवंत आहेत, महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू नाशिक यांचे आहेत, त्यांचे विचार आपण ऐकायचे आहे. म्हणून मी या ठिकाणी एक छोटासा शेर सादर करून, कारण परिस्थिती कशी आहे, इस अंधेरे में इस अंधेरे में एक ना एक दीप जला के रखो, इस अंधेरे में एक ना एक दीप जला के रखो, सुबह होने को है माहौल बना के रखो, सुबह होने को है माहौल बना के रखो. जय हिंद, जय महाराष्ट्र.